shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. साईबाबा मंदिर परिसरात असलेल्या अब्दुल बाबांच्या समाधीस्थळी भाविकांकडून येणारा पैसा बाहेरच्या व्यक्तींकडून गोळा करण्यात येतो, ते तत्काळ बंद करावे, अन्यथा ग्रामस्थांशी विचार विनिमय करून पुढील निर्णय घेऊ, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. साई मंदिर परिसरात साईबाबांच्या काळातील तात्या पाटील कोते, भाऊ महाराज कुंभार, अय्यर यांच्यासह हाजी अब्दुल बाबा अशा चार समाध्या आहेत. अन्य तीन समाधींवर जमा होणारा पैसा संस्थांच्या तिजोरीत जमा होतो, मात्र अब्दुल बाबांच्या समाधीस्थळी जमा होणारा पैसा बाहेरचे काही खाजगी लोक घेऊन जातात. हे कायद्याला व संविधानाला धरून नाही. साई संस्थाने त्याला प्रतिबंध घालावा अशी मागणी आमदार जगताप यांनी केली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या व्यक्तीने एका महिलेच्या घरात मध्यरात्री घुसून तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलंय, तर दुसऱ्या एका महिलेला हात पकडून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना शनिवारी शहरात घडली. या प्रकरणी पीडित पंचवीस वर्षीय महिलेने शनिवारी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून राजू उर्फ गड्डी साहेबराव कोते याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आपल्या पती व मुलांसह हॉटेलमध्ये झोपले होते. रात्री एक वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास घराचा दरवाजा लोटलेला असताना राजू कोते यांनी दरवाजा उघडून घरात प्रवेश केला. शिक्षणासाठी नगरमध्ये आलेल्या अल्पवयीन दोन मुलींचे अज्ञाताने अपहरण केल्याची घटना शुक्रवारी दुपारी बाराच्या सुमारास नगर शहरातील एका वसतिगृहाच्या गेट समोर घडली आहे. तसेच नेप्ती नाका परिसरातील एका रुग्णालयात उपचार घेण्यासाठी आलेल्या एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. दोन अल्पवयीन मुलींना पळवून नेल्याच्या घटनेतील एका अल्पवयीन मुलीच्या आजीने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या येरवडा येथे राहत असून त्यांची नात आणि त्यांच्या नातीची मैत्रीण या दोघी नगरमध्ये शिक्षण घेत असून एका वसतिगृहात राहत होत्या. महाराष्ट्र महापालिका अधिनियमानुसार शहरातील कोणत्याही व्यक्तीला आपल्या राहत्या घरी कोणताही प्राणी पाळायचा असेल तर त्या प्राण्याची नोंदणी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे करणे बंधनकारक आहे. केवळ कुत्रीच नव्हे तर परवानगी असलेला कोणताही प्राणी पाळण्यासाठी हा परवाना असणे बंधनकारक आहे. अहिल्यानगर शहरात बहुसंख्य प्राणीप्रेमी यांची माहिती नसल्याने पाळीव प्राण्यांसाठी परवाना घेतला जात नाही. पाळीव प्राण्यांबद्दल एखादी तक्रार आल्यास कारवाईची तरतूदही आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांनी त्यांच्याकडील पाळीव प्राण्यांची नोंद आरोग्य विभागात घ्यावी असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. अहिल्यानगर महापालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अलीकडील आयुक्त मनपाचे उत्पन्न वाढवण्याचे मार्ग शोधत आहेत, तर दुसरीकडे मनपाच्या मालकीची करोडो रुपयांची प्रॉपर्टी अक्षरशः बेवारस अवस्थेत आहे. मनपाच्या मालकीचे केडगावचे भाग्योदय मंगल कार्यालय दुर्दशा अभावी खंडर बनला आहे. केडगावचे ज्येष्ठ नेते व नगरपंचायत समितीचे तत्कालीन सभापती भानुदास कोतकर यांच्या पुढाकारातून केडगाव येथील एकनाथ नगर परिसरात अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जिल्हा ग्राम विकास निधी व लोकवर्गणीतून भाग्योदय मंगल कार्यालय बांधण्यात आले. यावेळी जागा सोडून फक्त बांधकामासाठी बत्तीस लाख रुपयांचा खर्च करण्यात आला होता. यामुळे केडगाव ग्रामपंचायतीला चांगलेच आर्थिक उत्पन्न सुरू झाले. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हे कार्यालय अगोदर नगरपालिका व नंतर महापालिकेच्या मालकीचे झाले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.